नमस्कार, मी अमित कैलास देशे, स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज भंडारा जिल्हा येथे नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक कर्मचारी व आमचे सहकारी मित्र यांच्या अध्यक्ष यांच्या आदेशाने जे काही बदल्या काढण्यात आल्या व करण्यात आल्या, या बदल्या रद्द करण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण आजच्या आज वीस जून दोन हजार चोवीसपासून सकाळी अकरा वाजता वाजल्यापासून चालू करण्यात आले व तसेच आज हे पूर्ण एक दिवस उलटूनसुद्धा अधिकारी कर्मचारी यांचे कुठलेही आमच्या उपोषणाकडे केराची टोपली दाखवण्याचे काम करीत आहे. तसेच संबंधित कामगार आयुक्त कार्यालय मुंबई तसेच पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडने त्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या, तरी पण त्यांच्याकडून सध्या स्थितीमध्ये कुठलेही प्रतिउत्तर आले. जर संबंधित अधिकारी व निरीक्षक संबंधित अधिकारी व निरीक्षक यांनी कुठल्याही गोष्टीची बाब व दखल या उपोषणाची घेतली नाही, आम्ही येत्या सोमवार मंगळवारपासून तीव्र आंदोलन व तीव्र उपोषण येथे करू. एखाद्याचा जीव गेला तर त्याला सर्वोच्च जबाबदार कामगार मंडळ प्रशासन या कामगार नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचा अध्यक्ष व निरीक्षक हेच राहतील. जय जय भीम, जय स्वाभिमान, जय महाराष्ट्र.